नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Taste या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज गणपतीचा आवडता पदार्थ आपण करणार आहोत, तो म्हणजे बुंदीचे लाडू. तर चला मग असे दाणेदार आणि परफेक्ट लाडू बनवण्याची रेसिपी आता आपण सुरुवात करूया. एक गिलास मार्केटमधलं रेडीमेड मी बेसन घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि हे मी सुजीच्या चाळणीनं दोनदा चाळून घेतलेलं आहे. ॲक्युरेट आपल्याला माप घ्यायचं आहे. तुम्ही वाटीचं घ्या, गिलासाचं घ्या किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्या वस्तूचं घ्या. मी गिलासाचं घेतलेलं आहे. एक गिलास मी हिरा बेसन घेतलेला आहे. पातेल्यात मी हे पूर्ण हिरा बेसन ओतून घेत आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त 2 चमचे पोहे खायचे चमच्याने तेल ओतायचं आहे. 1, 2, चिमूटभर मीठ. आता हे पूर्ण सारण आपल्याला अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने एकरूप करायचं आहे. आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी करायचं आहे. मस्त जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. फक्त फेटून जास्त वेळ घ्यायचा आहे, जेणेकरून आपली बुंदी व्यवस्थित मस्त सॉफ्ट होईल. पाहू शकता मी किती एकजीव केलेला आहे आणि गाठी गुटोळ्या केव्हा कमी होतील जर तुम्ही व्यवस्थित पीठ चाळून घेतलं असेल तर. पाहू शकता अशा प्रकारे सॉफ्ट मस्त आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी येलो कलरही टाकू शकता. पाहू शकता ह्याला झारणं म्हणतात. हे पत्र्याचं तो असतं. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही झारं तळण्याचं हे यूज करू शकता. माझ्याकडे हे अवेलेबल आहे म्हणून मी हे यूज करत आहे. पसरट अशी कढई घेतलेली आहे जाडबुडाची. तेल भरपूर घेतलेलं आहे आणि ते आपल्याला कडक करायचं नाही तर कोमट करायचं आहे, मीडियम ठेव करायचं आहे, जास्त कडक करायचं नाही. आणि आत्ता आपल्याला अशा प्रकारे वाटीनं आपल्याला हे सारण खालीवरी करायचं आहे आणि वाटीनंच आपल्याला त्या झारण्यावर धरून सोडायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपलं परफेक्ट पीठ झालेलं आहे. शकता तेल गरम झालेलं आहे का? तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता वरती आपण टाकलेला अशा प्रकारे आलेला आहे. तर आता आपण करायला घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला झारणी धरायची आहे आणि अगदी अशा प्रकारे आपल्याला हे झारण्यावरती टाकायचं आहे. पाहू शकता कसे मस्त व्यवस्थित एक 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 छानसे दाणे पडत आहेत. तुम्ही थोडंसं वाटल्यास प्रेसही करू शकता, पण गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आपल्याला, जास्त फास्ट करायची नाही.
अशा प्रकारे मी करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे झारणी काढून घ्यायचे आहे. शकता 2 मिनिटं झालेले आहेत. मस्त असे आपले सुंदर गोल गरगरीत दाणे झालेले आहेत. पाहू शकता अगदी 2 मिनिटं आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. जास्त कडक करायचे नाही. आणि जर तुम्हाला बुंदीमध्ये कलर घालायचा असेल तर ह्याच पिठामध्ये तुम्ही कलर घालू शकता, हिरवा, पिवळा, तुम्हाला जो आवडतो तो. पाहू शकता अगदी 2 मिनिटं आपल्याला अशा कंडिशनमध्ये बुंदी फिरवून घ्यायची आहे. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि दाणेही मस्त आलेले आहेत. कमीत कमी 2 ते 3 मिनिटं दाणे शेकून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. पाहू शकता किती सुंदर झाले आहेत. आता मी पूर्ण काढून घेते. आणखीन उरलेले आपण काढून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण पहिला झारा झालेला आहे आपला. आणखीन 2 मिनिटांनी आहे त्याच आपण पहिल्या प्रोसेसनुसार पाहू शकता अशा प्रकारे दाणे घालायचे आहेत आणि पीठाने फक्त वाटीना अशा प्रकारे गोल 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 प्रेस करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. शक्यतो थोडंसं फास्ट करायचं आहे, कारण तेल हे भरपूर असं आपलं गरम झालेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे दुसरी धारणं झालेलं आहे. आता मी काढून घेते. आहे त्या कंडिशनमध्ये आपल्याला 2 मिनिटं ठेवायचं आहे. तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला झारणं घालून पुढची प्रोसेस करायची आहे खालीवरी करण्याची. पाहू शकता मस्त असे आपले छान झालेले आहेत. तेलाचे बुडबुडे ही कमी झालेले आहेत. 2 ते 3 मिनिटं आपल्याला पहिल्याच प्रोसेसनुसार व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. जास्त कडक करायचं नाही, कडक केलं तर त्या आतमध्ये पाक शिरणार नाही. तर पाहू शकता बोलत बोलत पाहू शकता आपली मस्त असे दाणे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. किती सुंदर कलर आलेला आहे, किती तेल विरहित झालेले आहेत. आता मी काढून घेते. अशा प्रकारे पूर्ण मी आता काढून घेतलेले आहे दुसऱ्या झारण्याचेही. आता अशाच प्रकारे मी पूर्ण पिठाचे तळून घेते. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असे आपले दाणे तयार झालेले आहेत. पूर्ण एका गिलासाची मी बुंदी गाळून घेतलेली आहे. तर चला मग पाकाची सुरुवात करूया आपण. एक कढई घेतलेली आहे, पाहू शकता ज्या गिलासाने एक गिलास बेसन घेतलं होतं तेवढीच आपण साखर घेतलेली आहे. ॲक्युरेट आपल्याला माप करायचं आहे. एक गिलास साखरेला अर्धा गिलास आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी ॲक्युरेट अर्धा गिलास पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. सुरू केलेला आहे. आता मी कढई ठेवलेली आहे, आपल्याला पाक करायचा आहे. फक्त 4 ते 5 मिनिटात 2 तारी पाक होतो. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे पूर्ण साखर फिरवून घेत आहे. फक्त 5 मिनिटात आपला पाक होतो. मेजरमेंट अगदी मोजून करायचं आहे, जेणेकरून पाक जास्तही होणार नाही आणि कमीही पडणार नाही आणि गोडीलाही परफेक्ट होईल. विलायची पेस्ट घालायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चिमटभर ऑरेंज कलर घालत आहे मी. पाहू शकता आपल्याला 4 ते 5 मिनिटात अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि पाक पाहत राहायचा आहे, आपला पाक होत आहे का, तार येत आहे का. पाहू शकता मस्त असा आपला पाक झालेला आहे. पहा कशी तार धरली जात आहे. पहा अगदी मी तुम्हाला दाखवत आहे जवळून. पहा कशी तार धरली जात आहे. अशा प्रकारे मस्त असा आपला पाक झालेला आहे. पहा तार धरलेली आहे. तुम्हाला अगदी आणखीन जवळून दाखवते. तार धरलेली आहे, पाहू शकता. पहा तार धरलेले आहे. आता मी गॅस बंद करते. आणि असंही तुम्हाला दाखवते. पहा तार धरलेले आहे. प्लेट घेतलेले आहे, त्यात मी ही आपण तळलेले दाणे टाकत आहे. आता हा आपला पाक आपण गरम गरम ह्याच्यामध्ये ओतायचा आहे आणि थोडा वेळ आपल्याला मुरू घालायचा आहे, जेणेकरून पूर्ण आपल्या ह्या लाडू शिरला जाईल आणि लाडू मस्त होतील. तुम्हाला ह्या ठिकाणी काय ड्रायफ्रूट वगैरे घालायचे असले घालू शकता. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
पाणी पूर्ण आपोआप थोड्या वेळाने कमीत कमी अर्ध्या तासात पूर्ण शोषून घेतलं जात आहे. आता आपल्याला 1-2 वेळेस अशा प्रकारे हवेला खालीवरी करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपला पाक आतमध्ये शिरला जाईल. पाहू शकता पाक कमी झालेला आहे आणि टपोरे टपोरे असे दाणे झालेले आहेत पाक पिऊन. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासातून दोनदा तीनदा तुम्ही खालीवरी करू शकता, जेणेकरून पूर्ण पाक त्याच्या अंगाशी लागेल आणि आतमध्ये व्यवस्थित परफेक्ट शिरला जाईल. आता 20 मिनिटातच पहा मस्त अशी कडक आपली साखर होत आहे. वॉटरमेलनचे मी थोडेसे हे घालत आहे, बी घालत आहे. वॉटरमेलनचे आपण बी घातले आहेत, तसेच मी थोडेसे मूग बी घातले आहेत. अगदी जवळून दाखवत आहे तुम्हाला, मोत्याच्या दाण्यासारखी आपली खुल्ली खुल्ली हवा लागल तशी तशी आपली बुंदी होत आहे. पहा मस्त अशी आपली बुंदी होत आहे. आणखीन 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले दाणे होतात आणि मस्त अशी आपली बुंदी होते. शकता आता मस्त असे अर्धा तास झालेले आहेत, पूर्ण पाक सुकलेला आहे. ह्या कंडिशनमध्ये तुम्ही लाडूही बांधू शकता, लाडूही बांधू शकता. अगदी थोडंसं तुम्ही सारण घेऊन, कारण परफेक्ट असं आपलं आता सुकल्याची प्रोसेस झालेली आहे, पाक परफेक्ट झालेला आहे. पहा किती सुंदर आपला लाडू झालेला आहे दाणेदार. तर अशा प्रकारे मस्त असा लाडू बांधून घेऊया. पाक पूर्ण सुकत आल्यानंतरच आपल्याला लाडू बांधून घ्यायचा आहे. पहा किती सुंदर अप्रतिम असा लाडू झाला आहे फक्त 2 सेकंदात. तर अशा प्रकारे पूर्ण लाडू आता मी बांधून घेते. आणखीन एक तुम्हाला दाखवते, खूप इझी पद्धतीनं बांधता येतो, कारण परफेक्ट आपलं पाक झालेला आहे, सारण झालेलं आहे, मेजरमेंट झालेलं आहे. पहा किती दाणेदार व्यवस्थित आपला मस्त झालेला आहे. शकता अशा प्रकारे मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणखीन तुम्हाला लक्ष्मी पुढे थोडंसं शो करायचं असेल तर अशा प्रकारे थोडेसे तुम्ही वॉटरमेलनचे दाणे घेऊन अशा प्रकारे बी लावू शकता. पहा किती मैत्रिणींनो, अगदी न भीता तुम्ही ही रेसिपी करून पहा. खूप परफेक्ट पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि परफेक्ट झालेली आहे. ही मी रिपीट ही शोसाठी लावत आहे, कारण लक्ष्मीसाठी आकर्षक दिसण्यासाठी मी करत आहे. प्लीज मैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करा. खूप मस्त आणि परफेक्ट अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे.
पाहू शकता, अशा प्रकारे मस्त असे बुंदीचे लाडू अप्रतिम असे तयार झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि प्लीज प्लीज मैत्रिणी, तुम्ही कुठून पाहता तेही मला सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.